अमेरिकेची युरोपमार्गे शस्त्रास्त्रे विकून नफेखोरी, व्हाईट हाऊसमधील मोठ्या अधिकाऱ्यांची कबुली. बेलारूस राष्ट्राध्यक्षांचा धक्कादायक खुलासा, जगभरात खळबळ. ट्रम्प सरकारचा मोठा निर्णय, भारतावर 50% टॅरिफ लागू. दोन्ही देशात तणाव वाढल्यास सर्जिओ गोर होणार भारतातील नवीन अमेरिकन राजदूत. इराण तालिबान तणाव शिगेला, पाण्याच्या संकटामुळे सीमा भागात वाढलेली धुसफूस, 90% भूभाग कोरडा, नद्या सुकल्याने इराणची चिंता दुप्पट. भारताचा मोठा निर्णय, चीनच्या दादागिरीला प्रत्युत्तर, दुर्मिळ खनिज क्षेत्रात जगाला दिला झटका. अव्वाच्या सव्वा टॅरिफमुळे तापलेले वातावरण, अखेर एका मोठ्या देशाने अमेरिकेशी करार साधत ट्रम्प यांना दिलासा, भारतासाठीही सकारात्मक संकेत. दक्षिण चीन समुद्रात युद्धाचे ढग दाटले, चीन कोणत्याही क्षणी शेजारी देशावर हल्ला करू शकतो, लष्कर हाय अलर्टवर, आशियाई सुरक्षिततेला मोठं आव्हान. अग्निपाच क्षेपणास्त्र दहशत, चीन पाकिस्तानसह 5 महासत्तांना भारताची ताकद दाखवली. ट्रम्प टॅरिफ वाद, भारतावरील टीकेनंतर माजी सल्लागार बोल्टनच्या घरावर FBIची धाड. ट्रम्पच्या टॅरिफ नीतीचा उलटा वार, चीनकडून ब्राझीलला फायदा, अमेरिकन सोयाबीन शेतकरी संकटात.